जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग विसावा. तिकडे श्रीरामांनीही सीतेला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र सीतेने अयोध्येत राहण्यापेक्षा प्राणत्याग करण्याची भूमिका घेतली. सीतेचा प्रतिवादही योग्य होता. तिने पवित्र यज्ञकुंडातील अग्नीला साक्षी मानून श्रीरामांसोबत जीवन व्यतीत करण्याचे व्रत स्वीकारले होते. कोणत्याही दुःखाला एकत्र सामोरे जाण्याचे परस्परांना वचन दिले होते. दोघांमध्ये परस्परांप्रती प्रेम होते, स्नेह होता आणि आदरही होता. श्रीरामांनी एकपत्नी व्रत स्वीकारले होते, त्यामुळे या दोघांचे एकमेकांशिवाय राहणे अशक्य होते. कैकेयीने श्रीरामांना वनवासात धाडले असले तरी संन्यस्त राहण्याची सक्ती केली नव्हती. त्यामुळे सीतेला सोबत न नेण्याचे कोणतेही कारण श्रीरामांकडे नव्हते. ते केवळ सीतेच्या सुखाचा विचार करत होते. तिचा सहवास लाभला नाही तरी चालेल, मात्र वनवासातील कष्टप्रद जीवन सीतेच्या वाट्याला येऊ नये याकरता श्रीराम प्रयत्न करत होते. मात्र सीतेने त्यांचा आग्रह मान्य केला नाही. ती सुद्धा श्रीरामांसोबत अरण्यात जाण्यास तयार झाली. सीतेचा आणि उर्मिलेचा प्रासाद अगदी जवळ होता. सीता प्रासादाबाहेर आल्याचे उर्मिलेने दुरूनच पाहिले व ती रडतच सीतेकडे धावत गेली. उर्मिला वनवासात येणार नसल्याचे श्रीरामांनी सीतेला सांगितले होते. तर सीतेच्या अंगावरील केशरी रंगाचे सामान्य वस्त्र पाहून सीता देखील श्रीरामांसोबत वनवासात जाणार असल्याचे उर्मिलेला समजले. पतीच्या वियोगाचे दुःख व्यक्त करण्याकरता बहिणीकडे यावे तर बहीणही वनवासात जात असल्याचे दिसले. उर्मिलेच्या मनावर चहूबाजूंनी आघात झाले होते. अयोध्येत तिचे कुणीच राहिले नव्हते. कलहामुळे आता मांडवीही तिच्यापासून दुरावण्याची शक्यता होती. आता जावे तरी कुठे, कुणाकडे आणि आनंदित व्हावे कसे? कुणाला सुखदुःख सांगावे, कुणाच्या सुखात सुख मानावे आणि कुणाच्या दुःखाकडे बघून दुःखी व्हावे? उर्मिलेला काहीच समजत नव्हते. उर्मिला सीतेच्या खांद्यावर डोकं ठेवून हुंदके देत होती. सीतेच्या डोळ्यातही अश्रू होते. या प्रसंगी काय बोलावे, एकमेकींना काय सांगावे, कसे थांबवावे?
केवळ कैकेयीच या तिघांना थांबवू शकत होती. मात्र ती विजयाचा आनंद साजरा करण्यात आणि भरताच्या राज्याभिषेकाचे स्वप्न पाहण्यातच मग्न होती. ती आता चांगुलपणा दाखवेल याची तिळमात्र शक्यता नव्हती. तरी श्रीराम, लक्ष्मण आणि सीता अयोध्येबाहेर जाईपर्यंत कैकेयीचे मन पालटावे अशी प्रार्थना उर्मिला करत होती. दुर्दैवानं तिच्या प्रार्थनेचा स्वीकार झाला नाही. सीतेने उर्मिलेची पाठ थोपटली, तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला, तिचे अश्रू पुसले. उर्मिले, केवळ चौदा वर्ष, चौदा वर्षांनी आपल्याला पुन्हा भेटायचे आहेच. पुन्हा एकमेकींची सखी होऊ, सुखदुःख उपभोगायचे आहे. जे बदलू शकत नाही त्याकरता रडायचे कशासाठी? ताई, ताई, वर्तमान बदलू शकणार नाही म्हणूनच वेदना होत आहे. वर्तमान बदलू शकत असते तर दुःख व्यक्त करणे सोडून मी वर्तमानाला निमंत्रित केले असते. हा सगळा दैवाचा खेळ आहे उर्मिला. तात मला त्या शेतात न ठेवता घरी घेऊन आले असते तर बहुधा आपली भेटच झाली नसती. पण आपल्या नशिबात एकमेकींचा सहवास लिहिला होता. चौदा वर्षांनी पुन्हा आपल्या नशिबात एकमेकींचा सहवास लिहिला आहेच. ही चौदा वर्षे एका क्षणाप्रमाणे कधी जातील ते तुला कळणारही नाही उर्मिला. ताई, ताई, ही चौदा वर्ष कशी जातील हे मला ठाऊक नाहीच. मात्र मात्र या चौदा वर्षातील प्रत्येक क्षण एका युगाप्रमाणे प्रदीर्घ वाटणार आहे हे निश्चित. मी मी हा क्षणही संपू नये याकरता प्रार्थना करते आहे. आजचा दिवस जितका दीर्घकाळ जगता येईल तितका जगायची माझी इच्छा आहे ताई. उर्मिले, सूक्ष्म आणि दीर्घ हीच प्रकृतीची माया आहे. आपल्या वाट्याला येणारे जीवन शक्य तितक्या आनंदाने जगण्याशिवाय आपल्याकडे काहीच पर्याय नाही. आपण ज्या समृद्ध जीवनाची कल्पना करतो ते आपल्याला कधीही लाभत नाही. पण पण या काटेरी प्रवासात एक सुखद गोष्ट आहे. तुला भविष्याची शाश्वती आहे. आम्ही चौदा वर्षांनी अयोध्यात परतणार आहोत हे भविष्य आताच ठाऊक आहे. ते भविष्य सत्य ठरेपर्यंत वाट पाहणे कठीण ठरू शकते हे मीही जाणते. किंबहुना माझ्याकरताही तुझ्याशिवाय जगणे अत्यंत दुःखदायी आहे उर्मिला. पण पण आज तुला खंबीर व्हावेच लागेल.
ताई ताई मला या क्षणी काहीच समजून घ्यायचे नाही. मला केवळ आणि केवळ तुझा सहवास हवा आहे ताई. नाथ मला सोडून केव्हाच राजसभेत गेले आहेत. त्यांनीही मला निरोप दिला आहे. चौदा वर्षे आमची भेट होणार नाही ताई. उर्मिलेचे वाक्य ऐकून सीता आश्चर्यचकित झाली. श्रीरामांसोबत लक्ष्मणही वनवास स्वीकारणार असल्याचे तिला ठाऊक नव्हते. हे हे काय सांगतेस? आणि हे कधी ठरले उर्मिला? माता कैकेयीने केवळ श्रीरामांनाच वनवासात जाण्याची आज्ञा दिली आहे. देवर लक्ष्मण अरण्यात का येत आहेत? त्यांनी इथे तुझ्यासोबत थांबायला हवे. सीता उद्गारली. ते ते श्रीरामांच्या सेवेसाठी त्यांच्यासोबत अरण्यात जात आहेत. ते श्रीरामांवर सर्वाधिक प्रेम करतात. केवळ प्रेम नव्हे, श्रीराम त्यांना देवते समान आहेत. त्यामुळे श्रीराम वनवामध्ये असताना अयोध्येत राहणे त्यांना उचित वाटले नाही. ताई ताई आता मी काय करू ताई, तू सांग. अयोध्येत माझे कुणीही राहणार नाही. तुम्ही सर्व मला सोडून जात आहात. उर्मिला उसासे देत म्हणाली. मग मग तू सुद्धा आमच्यासोबत अरण्यात ये. तू श्री लक्ष्मणांसोबत याबाबत चर्चा केलीस का उर्मिला? ताई ताई मी त्यांना हाच प्रश्न विचारला, मात्र त्यांनी मला नकार दिला आहे. ते केवळ वनवास स्वीकारणार नाहीत तर तर ब्रह्मचर्य धारण करणार आहेत. मी त्यांना याबाबत विचारले तेव्हा ते म्हणाले की भविष्यातील एका महान कार्यासाठी त्यांना सिद्ध व्हायचे आहे. त्यांचे अंतःकरण त्यांना तात्पुरता संन्यास घेण्याची आज्ञा देत आहे. ताई ताई ते कायमचा संन्यास धारण करणार नाहीत ना? मला मला अतिशय भीती वाटत आहे ताई.
उर्मिले, उर्मिले, असे काहीच घडणार नाही. तुझ्यासोबत नुकताच विवाह झाला असताना ते तरुण वयातच संन्यास घेऊ शकत नाहीत. धर्मशास्त्रानुसार ते योग्य ठरणार नाही. श्रीरामही भावजींना अनुमती देणार नाहीत. चौदा वर्षांनी तुला पुन्हा संसार सुरू करता येईल. ईश्वराच्या योजनेवर विश्वास ठेव. सकारात्मक विचार करण्याशिवाय उर्मिलेकडे दुसरा पर्यायही नव्हता. तिच्या भोवती इतके नकारात्मक वातावरण होते की या वातावरणात नकारात्मक विचार करत राहिल्यास ती दुःखाच्या सागरात खोल बुडाली असती. चौदा वर्षे लवकर संपतील आणि पुन्हा पूर्वीप्रमाणे संसार सुरू होईल असेच स्वप्न उर्मिलेला बघावे लागणार होते. या स्वप्नाव्यतिरिक्त दुसरे कोणतेही स्वप्न बघणे तिच्या खिन्न मनाला हितकारक ठरणार नव्हते. तिच्याकडे कल्पनेचे स्वातंत्र्य देखील नव्हते. उर्मिला परिस्थितीसमोर हतबल होती. काळ आणि दैव या दोन्ही गोष्टींना त्यांचे वर्चस्व वारंवार दाखवण्याची खोड असावी. व्यक्तीची दृढता, प्रगल्भता आणि विवेक तपासण्याकरता काळ आणि दैव वारंवार कठोर परीक्षा घेत असावेत. सर्व भावंडांमध्ये उर्मिलेला सर्वात कठीण परीक्षा द्यावी लागणार होती. कौसल्येला शोक झाला तरी ती पतीसोबत आणि मुलांसोबत राहणार होती. सीतेला वनवासात जाण्याचे दुःख असले तरीही ती पतीसोबतच राहणार होती. केवळ केवळ उर्मिलेवर एकटे राहण्याचे बंधन होते. लक्ष्मणाला त्याच्या प्रिय भावासोबत राहण्याची संधी होती. उर्मिलेची बहीणही चौदा वर्षासाठी गर्द अरण्यात दूर जाणार होती. पतीच्या दुराचाराला पोटात घेऊन त्याची साथ देणाऱ्या पतिव्रतांपेक्षा उदात्त कार्यासाठी पतीचा विरह सहन करून त्याला आजन्म साथ करणारी उर्मिला अनेक पटींनी श्रेष्ठ होती. ताई, ताई, याच नियतीनं माझ्या जीवनातून चौदा वर्ष हिरावून घेतले आहेत. या नियतीवर मी कसा विश्वास ठेवावा? एक वेळ मी अल्पायुषी झाली असते तरी मला दुःख झाले नसते. पण पण हा चौदा वर्षांचा एकांतवास मृत्यूपेक्षा भयंकर आहे ताई. उर्मिला, उर्मिला, अगं ह्या प्रसंगी असे अशुभ विधान करू नकोस. मला आता राजप्रासादात जायला हवे. माता आणि सखींना निरोप देऊन आम्ही आताच अरण्यात जाणार आहोत. तू मला रोखू नकोस. सीता उर्मिलेच्या खांद्याला वात्सल्याचा स्पर्श करून पुढे जाऊ लागली. तुला रोखणे शक्य असते तर तर मी केव्हाच रोखले असते ना ताई. लक्ष्मणाने वनवासात जाण्याचा निश्चय केल्यापासून उर्मिलेच्या डोळ्यातून अश्रूच वाहत होते. तिची अवस्था अतिशय दयनीय झाली होती. चेहऱ्यावर सर्वत्र अश्रूंच्या धाराच दिसत होत्या. सतत हुंदके दिल्याने आणि रडण्यात शक्ती क्षीण झाल्याने उर्मिलेचे हात पाय थरथर कापत होते. दुःखाच्या धक्क्यामुळे ती बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळली असती. मात्र तिने शरीरात अवसान आणून ताईचा अधिकाधिक सहवास लाभावा याकरता सीतेसोबत संपूर्ण प्रासाद फिरण्याचे ठरवले. उर्मिलेच्या दुःखाची कल्पना करून तिच्यासमोर जीवनाचे तत्वज्ञान मांडून तिला समजावणे सीतेसाठी तसे सोपे होते. राजवैभवाचा त्याग करताना पतीच्या सहवासाचे सुख तिला सावरण्यासाठी पुरेसे होते. मात्र मात्र उर्मिलेचे काय? सहजीवनाचा आनंद घेण्यापेक्षा दुःखाच्या असंख्य क्षणांचा सामना करत एका भयानक एकांतवासाला सामोरे जाणे हे तिचे दुर्दैवी प्रारब्ध होते. सीता मिथिलेतून अयोध्येत आलेल्या तिच्या सर्व दास्यांना आणि सखींचा निरोप घेऊन राजमातांच्या प्रासादात गेली. अतिशय जड अंतःकरणाने सर्वांचा निरोप घेऊन सीता राजसभेत उपस्थित झाली. तेथे बघते तर काय, श्रीरामांसोबत लक्ष्मणही भगवी वस्त्रे परिधान करून संन्यासास जाण्यासाठी सज्ज होता.